नमस्कार, Prakashparva News चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पालघर परभणी येथे झालेल्या भारतीय संविधानाची जी काही तोडफोड झाली, जे काही अमानुष कृत्य झालं, तसेच आता संसदेमध्ये भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यानिमित्त अभिवाद्य जे भाषण करण्यात आलं, भारताचं आपल्या देशातील जे असलेले गृहमंत्री माननीय अमित शहा यांच्याकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख आंबेडकर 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 असा एकेरी उल्लेख करण्यात आला आणि ह्या उल्लेखाचा पूर्ण पडसाद पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये पसरलेला आहे. आणि त्याच निमित्ताने उद्रेक या ठिकाणी बहुजन अन्याय अत्याचार संघर्ष समिती पालघर जिल्ह्याच्या वतीने पालघर या ठिकाणी हुतात्मा चौक पाचवत या ठिकाणी निषेधार्थ सर्व महिला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. तर त्या महिलांशी आपण जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव उषा नरेंद्र पाटील.
ओके ताई, आपण याचे का निमित्त आलात?
अ, इथे मी माझा निषेध नोंदवायला आली आहे. आपले गृहमंत्री मिस्टर अमित शहा हे चार दिवसापूर्वी जे त्यांनी वक्तव्य केलं त्या संदर्भात मी इथे निषेध नोंदवायला आली आहे आणि दोन शब्द मला त्यांच्याबद्दल बोलवाय बोलायचे आहे की मिस्टर शहा ज्या संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांच्या तोंडून बाबासाहेबांबद्दल हे वक्तव्य, ज्यांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधान पदावर ते बसलेले आहेत आणि त्यांनीही त्यांच्याबद्दल बोलावं, याच्याबद्दल म- त्या व्यक्तीबद्दल मला दोन शब्द त्यांच्यावर बोलायला पण आवडणार नाही, पण हो मी बोलते, कारण हो आमच्यासाठी बाबासाहेब दैवत आहे. तुम्ही बाबा देवाचं नाव घेऊन घेऊन मेल्यावर स्वर्गात जा, जातील म्हणून तुम्ही सांगताय मिस्टर शहा, पण आज मी तुम्हाला सांगते ह्या माध्यमातून की बाबासाहेबांनी आम्हाला नरकातून जिवंतपणे स्वर्गात आणलंय, म्हणून बाबासाहेब हे आमचे दैवत आहे, आहे राहतील.
पण आज
Mind it mister Shah. आणि तुम्हाला त्याची जाणीव नाहीये.
तुम्हाला त्याची काय जाणीव नाही.
संविधान गृहमंत्री आहेत, बलात्कार होत आहेत, अ, महिला सगळ्या असुरक्षित आहेत, त्यांच्यावर बो-, त्याच्यावर काही बोलणं ते, ते सोडून दिलं आणि तुम्ही काय ते देव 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 करा म्हणून, म्हणजे फक्त म-, कुठेतरी काय आता तुम्ही
महिला कुठेतरी कुठेतरी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी त्यांच्या मनात राग आहे हे त्यांनी दाखवून दिलेले त्यांच्या
आहे
म्हणजे जे पोटात आहे ते ओठावर आलं.
शब्दात. हा, पोटात आहे ते त्यांच्या पोटात आलेलं आहे.
ओठावर आलेलं आहे, पोटात, हो त्यांच्या पोटात, पोटात आहे, हे ओठावर आलेलं आहे, पण ते यशस्वी होणार नाहीये, यशस्वी होऊ देणार नाही आम्ही, एवढं पण त्यांना सांगू इच्छिते मी.
ओके, म्हणजे एक प्रकारे जे महाराष्ट्रामध्ये एक हजार पाचशे रुपये देऊन त्या लाडक्या बहिणींना आपलं प्रेम आपल्या पोटी घेतलं होतं, परंतु त्याच महिलांबद्दल सुरक्षेचा प्रश्न कुठेतरी निर्माण झालेला आहे. ज्या महामानवांनी महिलांच्या अधिकारासाठी हिंदू कोड बिल लिहिलं गेलं, महिलांच्या अधिकारांसाठी प्रसूती जे काही भर रजा असतात सहा महिन्याच्या, त्याही सुद्धा फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वतीने मिळालेलं आहे. आणि त्या महामानवाबद्दल जर एकीने उल्लेख करत असतील तर नक्कीच लाडक्या बहिणी यांच्या अगेन्स्ट यांच्या छातीवर सुद्धा आपलं हात ठेवून आणि महामानवांची विटंबना केल्यास ह्यांना सुद्धा तडसर उत्तर देण्यासाठी तयार आहेत. आपल्या सोबत एक महिला आहेत. ताई, तुमचं नाव काय? ओके ताई, तुमचं Prakashparva News चॅनल मध्ये हार्दिक स्वागत आहे.
देवाच्या नावाने फक्त मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करतो. संविधान आणि अमित शहांना जेव्हा मणिपूरमध्ये दोन महिलांचा जेव्हा देशभरामध्ये व्हिडिओ झाला तेव्हा अमित शहा आणि मोदी यांना काहीही त्यांचं पडलेलं नव्हतं. आणि आता ह्या पद्धतीने अदानीवरचा त्यांचा फोकस भडकवण्या भटकवण्यासाठी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी चालवलेल्या आहेत, परंतु ते आता त्यांना खूप हा देश पेटलेला आहे आणि आम्ही हे अमित शहांना, आम्ही ह्या महिला संघटना सगळ्या म्हणतोय की अमित शहांनी देशाची माफी तर मागितलीच पाहिजे, परत मोदींना मोदींनी त्यांना बरखास्त केलं पाहिजे. ही जी काँग्रेस आणि सगळ्या विरोधी पक्षाची मागणी आहे ती आम्ही इकडे
धन्यवाद. म्हणजे या ठिकाणी महिलांचं हेही उद्रेक होत आहे की अमित शहा यांनी गृहमंत्री पदावरून राजीनामा दिला पाहिजे आणि अशा पद्धतीने अं, ह्या ठिकाणी महिलांचा उद्रेक आपल्याला पाहायला भेटत आहे.
आम्ही एक एक सुरात बोलणार अमित शहा.
चालेल, ओके, धन्यवाद.
अत्याचार होणार आहे अशाच वेळी आपण संघटना, आपले पक्ष संघटना किंवा आपले काही वैयक्तिक संघटना असतील ते बाजूला सारून जेव्हा आपल्यावर अन्याय अत्याचार होणार तेव्हा आपण सगळे एकत्र यायलाच पाहिजे आणि हे शासनाला आपण दाखवून द्यायला पाहिजे. मी या संपूर्ण घटनेचा निषेध करतो आणि आम्ही या भारतामध्ये अशा घटना करूच नाही. आणि मी तर म्हणतो हे जे अमित भाई आहे, अमित शहाने जाहीर माफी मागावी अशी मी माझ्या आरपीआयच्या वतीनं मागणी करतो. या बहुजन अन्याय अत्याचार समितीच्या वतीनं मागणी करतो, त्यांनी जाहीर माफी मागावीच लागेल. बाबासाहेब,
सर, एक तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे की दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचं सरकार बसलं आणि काही दिवसातच भारतीय राज्यघटनेची विटंबना करण्यात आली. म्हणजे ज्या ठिकाणी आपण शपथ घेतो तो भारतीय संविधानानुसार शपथ घेतो की या देशामध्ये सार्वभौम आणि सर्व जातीभेदीमध्ये कोणता प्रेरणा निर्माण करता एक चांगलं मी सरकार या ठिकाणी स्थापन करतो. आपलं सरकार स्थापन झालेलं आहे, तर पुढील पाच वर्ष आता जो बहुजन समाजामध्ये एक उद्रेक निर्माण झालाय, तर पुढील पाच वर्षाच्या जो कालखंड यांच्या हातामध्ये आलेलं आहे, फडणवीस सरकारच्या हातामध्ये, आणि अवघी फक्त शपथविधी होऊन फक्त चार पाच दिवसानंतर जर भारतीय संविधानाची विटंबना होत असेल तर पुढील समाजामध्ये कसं काय शांतता आणि सुव्यवस्था नांदेल?
कुठला तीन वाजता नाही, अडीच नाही नाही, संविधानाच्या बाबत जो कोणी कृत्य करणार असेल, सरकार कोणाचा पण असू दे, पण संविधानाची पायमल्ली करणारा माणूस, ते कुठलंही सरकार असेल, त्याचा आम्ही निषेधच करणार. या संदर्भात आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आमची जाहीर भूमिका आम्ही ठामपणे मांडणार आहोत की बाबा आम्ही.